जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी मंगळवारी अर्ज मागे घेण्याचा अखेरच्या दिवशी जिल्हा परिषद गटात 374 आणि गणात 710 असे एकूण 1084 उमेदवारी अर्ज माघारी घेण्यात आले. जिल्हा परिषदेच्या 61 जागांसाठी 211 तर पंचायत समितीच्या 122 जागांसाठी 340 उमेदवार रिंगणात आहेत. बहुसंख्य गट गणांमध्ये दुरंगी तिरंगी लढती होणार आहेत. भाजप, काँग्रेस दोन्ही राष्ट्रवादींसह घटक पक्ष आणि स्थानिक आघाडीत आता निवडणुकांचे धुमशान चांगलेच रंगणार आहे. काही ठिकाणी समझोता एक्सप्रेस दिसत आहे. जिल्ह्याभरात आज बुधवारपासून प्रचाराचा धुरळा उडणार आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी अर्ज माघारी घेण्यासाठी मंगळवारी दुपारी 3 वाजेपर्यंत मुदत होती. उमेदवारी अर्ज माघारीकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागून राहिलं होतं. सर्वच तालुक्यांमध्ये दुपारी 3 वाजेपर्यंत अर्ज माघारीचे नाट्य चांगलंच रंगलं. दुपारी 3 वाजता अर्ज माघारीची मुदत संपली आणि सायंकाळी 6पर्यंत लढतीचे चित्र स्पष्ट झाले. बंडोबांना थंड करण्यात नेते मंडळींना अपयश आल्याचं दिसतंय. त्यामुळे अनेक गट गणात दुरंगी तर काही ठिकाणी तिरंगी लढत होणार आहे. वाळवा तालुक्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत होत आहे. भाजपा 6, राष्ट्रवादी अजित पवार 1, शिवसेना शिंदे गट 2 जागा लढत आहेत, तर एका ठिकाणी आघाडी करण्यात आली. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने सर्व ठिकाणी उमेदवार उभे केलेत. काँग्रेसने बोरगाव गटात स्वतंत्र उमेदवार उभा केल्याने महाविकास आघाडीत फूट पडले. शिराळा तालुक्यात जिल्हा बँकेचे अध्यक्ष मानसिंगराव नाईक यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि माजी आमदार शिवाजीराव नाईक यांनी राष्ट्रवादी अजित पवार पक्षातर्फे उमेदवार दिलेत. त्यांच्या विरोधात भाजपाचे आमदार सत्यजित देशमुख, भाजपाचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक यांनी आव्हान उभं केले. येथे भाजपासोबत शिंदे सेनेने हातमिळवणी केले. मिरज तालुक्यात भाजपा विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत होते. कवठे मिरान जिल्हा परिषद गट स्वाभिमानी शेतकरी संघटना लढवत आहेत. जनसुराज्य पक्षानेही उमेदवार उभे केलेत. खासदार विशाल पाटील, राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांनी भाजपा विरोधात तडगे उमेदवार दिलेत. भाजपाचे आमदार सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ यांनी निवडणुकीत ताकद पणाला लावले. पलूस आणि कडेगाव या दोन्ही तालुक्यात भाजपाचे माजी आमदार पृथ्वीराज देशमुख आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांच्यात समझोता झालाय. तेथे भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत होईल. काँग्रेस नेते आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी भाजपाला जोरदार आव्हान देण्याचा प्रयत्न सुरू आहे. खानापूर आटपाडी तालुक्यात महायुतीत फूट पडले. खानापूर तालुक्यात भाजप विरुद्ध शिवसेना शिंदे गट अशी लढत होते. आटपाडीत भाजपा विरोधात शिवसेना शिंदे गट अशी लढत होते. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाने शिंदे सेनेसोबत राहण्याचा निर्णय घेतलाय. दोन्ही तालुक्यात आमदार सुहास बाबर यांच्या विरोधात भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर, माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर, वैभव पाटील यांनी ताकद लावली. जत तालुक्यात भाजप विरुद्ध सर्वपक्षीय आघाडीत सामना होईल. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार विक्रमसिंह सावंत, राष्ट्रवादीचे नेते माजी आमदार विलासराव जगताप यांच्यासह सर्वपक्षीय नेत्यांनी एकत्र येऊन भाजपा विरोधात आघाडी केली. कवठेमहांकाळ तालुक्यात राष्ट्रवादी अजित पवार विरुद्ध राष्ट्रवादी शरदचंद्र पवार अशी लढत होणार आहे. आमदार रोहित पाटील यांच्या विरोधात माजी खासदार संजय पाटील आणि माजी मंत्री अजितराव घोरपडे, जनसुराज्याच्या अनिता सगरे यांनी एकत्र येऊन आव्हान दिले.
तासगाव तालुक्यात आमदार रोहित पाटील आणि माजी खासदार संजय पाटील यांच्यात थेट लढत होईल. राष्ट्रवादी शरद पवार विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार पक्षात मुख्य सामना होणार असला तरी भाजपकडूनही स्वतंत्र उमेदवार देण्यात आले.